नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आजचा आपला व्हिडिओ हा पिल्ल्यांच्या संबंधित असणार आहे शेळीचे. तर बघा, याच्यामध्ये आपण त्यांना गहू आणि कांडीपेंड टाकलेली आहे. बघा, गहू आणि कांडीपेंड टाकलेली आहे आणि छताला बघा असे आपण घमेले बांधलेत आणि त्याच्यामध्ये त्यांना खुराक ठेवलेला आहे. तर सर्वजण एकाच घमेल्यामध्ये शिरलेत खायला. इकडं आहे तुम्हाला, इकडे या, इकडं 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 आहे. तर अशा पद्धतीने बघा आपण छताला घमेले बांधलेत पिल्ल्यांना खुराक खाण्यासाठी. आपण सुद्धा आपल्या शेळीपालन जर असेल तर असं जुगाड नक्की करू शकता. कारण मित्रांनो काय होतं, याच्यात सांडत नाही, पाय वगैरे घालत नाही आणि गव्हाण खास पिल्ल्यांना खुराक ठेवण्यासाठी आपण गव्हाण बनवतो तर त्याचाही जास्त खर्च नाही. हे साधं सिंपल आपलं 60-70-80 रुपयाचं घमेलं घेतलेलं आहे लोखंडाचं. त्याला चारही बाजूनी चार होलं पाडलेत, चार तारा बांधल्यात. हे बघू शकता, चारही बाजूनी चार होलं पाडलेत, त्याच्यात तारा गुंतवल्यात आणि मधी एक त्याला होल पाडलंय सेंटरला आणि वरती छताला बांधलंय बघा पत्र्याच्या अँगलला. खाली एक खिळा ठोकलाय आपण जमिनीमध्ये आणि त्याला मधून एक नट लावून दोरी त्या होलामधून ओळून ओवून घेतलेली आहे आणि खाली बांधलंय. म्हणजे घमेला असं इकडे तिकडे डुलावा नाही म्हणून जागेवरती थांबून राहावा म्हणून आपण हे फिट केलेलं आहे. तर बघा आता याच्यात किती मस्तपैकी खुराक खातात, वाया जात नाही. घाईघाई त्यांना त्याच्यामध्ये पायसुद्धा घालता येत नाही, बघू शकता. आणि घम्याला जोर लावला तर इकडे तिकडे जाऊ शकत नाही. तर हीच जर आपल्याला जर गव्हाण त्यांच्यासाठी बनवायची म्हटलं असलं पिल्ल्यांना खुराक घालण्यासाठी तर 4-5 हजार रुपयाची गव्हाण सहज बनवायला लागली असती. तर मी काय केलं, असे 3 घमेले बांधलेत बघा आपले आणि त्या 3 घमेल्यामध्ये असा खुराक टाकला आहे. आणि बघा आता आपण सध्या पिल्ल्यांना खुराक देतोय गहू आणि जी कांडी पेंड आहे ती कांडी पेंड आपण त्यांना आता दिलेली आहे सकाळच्या टायमामध्ये. आणि संध्याकाळच्या टायमामध्ये आपण त्यांना शेंगदाणा पेंड देणार आहे. पापडी शेंगदाणा पेंड माहीत असेल सर्वांना, तर ती शेंगदाणा पेंड देणार आहे. आणि इकडं बघा अशा पद्धतीचा आपण छतालाच घासाला घास लटकवलेला आहे. हा आहे मेथी घास. आणि बघा काही मेथी घास खातात आणि काही पिल्ले खुराक खातात. तर तुम्ही सुद्धा अशा दोऱ्या बांधून अशा बारकाल्या बारकाल्या जर पेंढ्या बांधल्या तर काय होतं, वर शेंडा लागतो त्यांना खायला आणि मग ते बघा अशा पद्धतीने शेंडा खातात आणि काड्यासुद्धा वाया जात नाही, घास बिलकुल वाया जात नाही, सर्व अगदी मस्त खातात. तर मित्रांनो यांना आता आपण एक जंताचा डोस करणार आहे, कारण आता जवळजवळ आपले पिल्ले 1-1.5 महिन्याचे झालेले आहेत, 1.5 महिन्याच्या आसपास पिल्ले झालेत आता. तर यांना आता बघा आपण जंताचा डोस करायचा एक, आणि जंताचा डोस केल्याच्या नंतर यांना टॉनिक वगैरे काय अजून मी दिलेलं नाही आहे. तर आता टॉनिक चालू करणार आहे आपण एक 15-20 दिवस. त्यांना मल्टीस्टार नावाचं एक टॉनिक आहे. त्या टॉनिकने काय होतं, पिल्ल्यांची तब्येत चांगली सुदृढ होते आणि सुदृढ पिल्ले होतात, त्यांची पचनशक्ती चांगली होते आणि वजन वाढ खूप चांगलं होतं त्या मल्टीस्टार नावाच्या टॉनिकनं. तर ते टॉनिक एक कापून प्रत्येक पिल्लाला 15-20 दिवस एक 4-5 ml 4-5 ml पाजणार आहे. आणि आता सध्या यांना खुराक देतोय पेंड, गहू, गोळी पेंड अशा पद्धतीचा माझा खुराक आहे. तर मित्रांनो, तर साधारणपणे आता हे पिल्ले आपले 1-1.5 महिन्याचे झालेले आहेत. अजून दोन महिन्यामध्ये हे पिल्ले विक्रीला येतील. साधारणपणे 2 महिन्याला विक्रीला येतीलच, कारण कसं 3.5-4 महिन्याच्या आसपास पिल्ले विकत असतो मी. 4 महिन्यापर्यंत पिल्ले सांभाळतो, 4 महिन्यांनी पिल्ले आपण विकतो. तर आणि मला कुठल्याही मार्केटला किंवा बाजारला कुठेही घेऊन जावं लागत नाही. माझ्या इथेच डायरेक्ट व्यापारी येतात आणि मला अगोदरच फोन करून विचारतात की दादा माल असेल तर आम्हाला सांगा, बाहेर काय आम्हाला सांगा, आम्ही जागेवरती येऊ, असे मला अगोदरच कॉल येतात त्यांचे.
आणि मी जागेवरतीच पिल्ले विकतो बघा. तर मित्रांनो, लहानपणापासून जर पिल्ल्यांचं चांगलं संगोपन जर केलं तर पिल्ल्यांची क्वालिटी ही एकच नंबर राहते. तर तुम्ही बघू शकता आपल्या सर्व पिल्लांची क्वालिटी कशी आहे. नक्की सर्वांनी कमेंट करायची आहे. आणि फक्त आणि फक्त हे 1.5 महिन्याच्या आतलीच पिल्ले आहेत सर्व. तर कशी वाटते क्वालिटी कमेंट करायची आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ असणार आहेत. तर नक्की आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे आपल्याला आपल्या व्हिडिओद्वारे सगळी माहिती मिळून जाईल. जो नवीन व्हिडिओ येईल तो आपल्यापर्यंत नक्की येईल. तर तुम्हाला सांगतो आणि लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं नियोजन आहे. तर याच्यामध्ये लहान पिल्लांचं संगोपन जर म्हटलं तर वेळोवेळी त्यांच्यावरती खूप लक्ष ठेवावं लागतं आणि नियोजनबद्ध जर काम जर केलं तर खूप चांगल्या प्रकारचा व्यवसाय आहे. शेळीपालन हा व्यवसाय खूप चांगला आहे. तरी फार अगदी आपण साध्या साध्या पद्धतीने जरी केला तरी खूप चांगला व्यवसाय आहे आणि गरीबातला गरीबसुद्धा माणूस शेळीपालन व्यवसाय करू शकतो. तर आता तर तुम्हाला सांगतो, ही माझी लहान मोठी सर्व सर्व ही 20 पिल्ले आहेत, 20 पिल्ले आहेत ही सर्व. आणि प्रत्येक लॉटमध्ये माझ्या 20 25 30 25 20 25 30 पिल्ले असतात. आणि प्रत्येक लॉटचे पिल्ले मी शक्यतो जाग्यावरतीच विकतो, कुठे बाजारात घेऊन जावं लागत नाही. आणि आपण सुद्धा अशा पद्धतीने शेळीपालन करा, पिल्ल्यांचं नियोजन करा. तर मित्रांनो, पिल्ल्यांची लहानपणापासून जन्मल्यापासून तर विक्रीला येईपर्यंत तुम्ही जर चांगल्या पद्धतीने जर काळजी जर घेतली तर तुमचा जो शेळीपालनाचा व्यवसाय हा 100% सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. 100% सक्सेस होतच आहे. फक्त त्याच्यामध्ये संगोपन खूप महत्त्वाचं आहे. मग त्या शेळ्या असू, पिल्ले असू, वेळोवेळी प्रत्येक याच्यामध्ये काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर ठीक आहे, व्हिडिओमध्ये भरपूर काही सांगण्यासारखं आहे. तर मी जास्त व्हिडिओ न लांबवता इथेच व्हिडिओ समाप्त करत आहे. तर तुम्ही दर दिवस मंडळी आपले माझा व्हिडिओ संपूर्ण पाहता, चांगल्या प्रकारचा सपोर्ट करतात, त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभारी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मित्रांनो खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.